चला, फायनली मोठ्या व्लॉगिंगला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसांनी व्लॉग चॅनलवर येणार आहे आणि मी खूप ट्राय केला व्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्याचा, पण नाहीच झालं. लग्नाघरी इतकी गर्दी आणि इतकी धावपळ सर्वांची आणि सर्वजण बऱ्याच दिवसांनी भेटत असतो ना, तर त्या गप्पा गोष्टी हे सर्व चालतं आणि त्यात आपण मोबाईल घेऊन एका साईडला बसायचं हे काही मला आवडत नाही. म्हणून मग ना सर्व साईडला सोडून पूर्ण 5 ते 6 दिवस आम्ही एन्जॉय केलेला आहे. पण आपलं कामही महत्त्वाचं आहे, या गोष्टीमुळे मी कामावर परत रिटर्न आलेली आहे आणि आता मस्त मस्त व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, आम्ही इथे लग्नाघरी जाण्यासाठी निघालो होतो. बसचा वेट आम्ही करत बसलेलो आणि जशी ही बस आली तर आम्ही प्रत्येकाची जागा सांभाळून ठेवलेली होती, कारण पुढे जाऊन माझी आजी, मामी आणि मामांची मुलगी यांना आम्हाला जॉईन करायचं होतं. जवळपास अर्धा ते पाऊण तासावर त्यांचं गाव आहे पुढे, तिथे ते बसलेले होते स्टॉपवर आणि मग आम्ही जळगाववरून त्यांची जागा सांभाळून ठेवलेली. ते आले, मग आम्ही सर्वजण व्यवस्थित प्रवास करायला लागलो पुढचा. आणि खूप लांब आहे इथून मावशीचं गाव, जवळपास 3 ते 3.5 तास लागतात जायला. त्यामुळे मग ऊन जास्त व्हायला नको दुपारी, या गोष्टीमुळे आम्ही सकाळीच लवकर निघालो होतो आणि फायनली आम्ही मावशीच्या गावाला जायला निघालो होतो. जसंही गावाकडचा रस्ता लागला ना, इतकं सुंदर वाटत होतं. गावाकडचा जो नजारा आहे तो असा डोळ्यात भरण्यासारखाच असतो, इतकं छान गावाकडे वाटतं. आणि मावशी माझी खेड्यागावातच राहते, त्यामुळे तिकडे जायला अजूनच आनंद वाटतो, कारण गावाकडचं वातावरण एकदम मनमोहक असतं. आणि जेव्हाही आम्ही जातो तेव्हा ते आम्हाला शेतात नेहमीच घेऊन जातात. ह्यावेळेस तर असं झालं, जशीही मी घरी पोहोचली मावशी लगेच बोलल्या की तयारी कर, तुला जायचं आहे नवरीसोबत. आणि आमची नवरी तुम्हाला पुढे दिसेलच, ती तयारच होती साडी वगैरे घालून, फक्त आमचा वेट करत होती. आणि जशीही मी गेली तर मावशींनी आधी सांगितलं की तू आधी तयार हो, तुला जायचं आहे नवरीसोबत. आणि मग काकांसोबत आम्ही गाडीमध्ये शेतात गेलेलो. शेतामध्ये त्यांचे मंदिरं वगैरे आहेत, सो तिथे गेलेलो पूजा करण्यासाठी. नवरीने तिथं पूजा वगैरे केली, काही नारळ वगैरे फोडतात, म्हणजे त्यांनाही आमंत्रण देतात आपल्या लग्नामध्ये येण्यासाठी. तर ती पूजा करण्यासाठी आम्ही सर्व लगेच शेतामध्ये गेलो. खूप दमलो होतो प्रवासाचे, पण जसंही लग्नघर बघितलं, सर्व आपल्याकडची लोकं बघितली की असं एक थकवा जो आहे तो पूर्ण निघून जातो आणि जे प्लॅनिंग डोळ्यासमोर आलेले असतात मग ते प्लॅनिंग आपण करायला लागतो. दुपारी जसं आम्ही सर्व पूजा वगैरे करून आलो, इथे एक रील शूट केली आम्ही. आता सध्या ट्रेंडिंगला आहे, नवरीच्या बॅगेमध्ये आपलं जे सामान आहे ते न ठेवता नवरीची बहीण त्या बॅगेत बसते, अशा प्रकारची रील्स ट्रेंडिंगला होती, ती रील्स शूट केली. नंतर आमची बॅकपॅकिंगची रील्स बनवली, नवरीची बॅकपॅकिंग बाकी होती तेही करून घेतलं. आणि मेहंदी फंक्शनला आम्हाला जे डान्स करायचे होते त्याची प्रॅक्टिस आम्ही कंटिन्युअसली करत होतो. तर रात्री 4-4 वाजेपर्यंत आम्ही हे सर्व प्रॅक्टिस आमची चाललेली. काही भरपूर रील्स शूट केल्या, भरपूर काही आम्ही एन्जॉयमेंट केला, तर तेही आम्ही दिवसभरात करून घेतलं. म्हणजे आराम आम्ही अजिबात केलेला नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये वरमायचा कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम आम्ही पार पाडला आणि सर्वजण मिळून गावामध्ये असे फिरतात आणि जी नवरीची आई किंवा नवरदेवाची आई असते तिला भाऊबंदकीच्या बायकांमध्ये साडी नेसवली जाते. हा कार्यक्रम आम्ही गावात फिरून पार पाडला.
मग परत रात्री जे अंगणामध्ये बसून नवरीसाठी गाणे वगैरे म्हटले जातात ते गाणी म्हटली, छान डान्स केला. इथे म्युझिक खूप छान छान होत्या, अहिराणी सॉन्ग, पण मलाच कॉपीराईट क्लेम येईल म्हणून मी त्या म्युझिक यामध्ये ॲड नाही केल्या आहेत. पण अशा प्रकारची एन्जॉयमेंट आमची चाललेली होती. आणि पुढचा जो व्लॉग आहे तो मेहंदी फंक्शन आणि हळदी फंक्शनचा आणण्याचा मी ट्राय करेल, तुमच्यासोबत शेअर करेलच. वेळ नाही भेटत आहे पण तरीही मी व्लॉगिंग शूट करून ठेवलेली आहे. फक्त आता एडिटिंग आणि रेकॉर्डिंगला व्यवस्थित वेळ भेटला पाहिजे. जसाही वेळ भेटतोय मी तसं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा ट्राय कर. आणि खरं तर आम्हाला लग्नाच्या आधी ना, म्हणजे 8 दिवसाआधी आम्हाला जायचं असतं काहीही करून, पण प्रत्येक बहिणींचा प्रॉब्लेम असतो काही ना काही. कोणाच्या मुलांचे स्कूल असते, कोणाचं काही असतं, ह्या सर्व अडचणी येत असतात. मग आम्ही सर्व मिळून फोनवर एक प्लॅनिंग करतो की नाही आपल्याला जमायचंच आहे, ह्या तारखेला आपण सर्वजण जमूया, मस्त अशी अशी एन्जॉयमेंट करूया. कसं काय आम्हाला करायचं हे सुद्धा आम्ही सर्व प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. म्हणजे एखादीला जर आठवण पडली ना तर दुसरी ती आठवण देते, काय गं आपण हे शूट करणार होतो ना, आपण असं करणार होतो. ह्या सर्व गोष्टी चालतात आमच्या आणि मग आम्ही त्या प्रकारेच आमचं सर्व एन्जॉयमेंट करतो. इथे मामांची मुलगी बघा, जे यूट्यूबला गाणं आहे सुया घे पोत घे, ते गाण्यावर ही इथे अशी ॲक्टिंग करत होती, साडी वगैरे घालून आलेली आणि आत्यांच्या मुलींची मजा घेत होती इथे, त्या पण तिची खूप मजा घेत होत्या. तर हे असं सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न ती करत होती की सर्वांना एन्जॉयमेंट झाली पाहिजे, कोणी असं बोर व्हायला नको, म्हणून ते सर्व तिचं प्लॅनिंग इथे चाललेलं. आणि खूप छान प्रकारे ती पण हा कार्यक्रमाला सपोर्ट करत होती आणि खूप छान प्रकारे तिने हा कार्यक्रम पण पार पाडला होता. खूप मज्जा आली. त्यानंतर ही होती नेक्स्ट डे मॉर्निंग आणि मॉर्निंगला सर्वांचे फेशियल करायला इथे बसलेलो, म्हणजे ज्यांचे बाकी होते ना त्यांना सर्वांना इथं रेडी करायचं होतं. आणि सर्वजण मिळून मग कोणी क्लीनअप करत होतं, कोणी फेशियल करत होतं, कोणी ब्लीच करत होतं. ही सर्व धावपळ मग त्या दिवशी चाललेली. पूर्ण दिवस आमचा त्याच्यामध्येच गेला. ज्याचे आयब्रो बाकी होत्या तो आयब्रोज करत होता. आणि ही एकच आमची पार्लरवाली होती, म्हणजे ही माझ्या मोठ्या मामांची मुलगी आहे, पण तिलाच आम्ही बसवलेलं की तू एकटी कर सर्वांचं मिळून. आणि मग आम्ही सर्वांनी मिळून ते सर्व व्यवस्थित करून घेतलं. संध्याकाळच्या वेळी बघा सर्व बहिणी आम्ही अशा बसलेलो होतो पायऱ्यांवर, ओट्यावर आणि मस्त आम्ही अशा गप्पा मारत होतो. अशा गप्पा करत करत संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी पुन्हा नवरीसाठी गाणे म्हणण्याची वेळ आली. तर पुढे मी नवरीसाठी इतकं सुंदर गाणं म्हटलेलं आहे तिच्या आईवडिलांसाठी वगैरे, तुम्ही ते नक्की ऐका. मी व्हिडिओला इथंच थांबवते, तुम्ही गाणं ऐकल्याशिवाय जाऊ नका, कारण व्हिडिओ त्या गाण्यावरच संपणार आहे. सो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या.
वेळेवरी मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी.
रडू नको आई दुःख आवर, तू बाबांना सावर, मी चालले ग सासरी. भाऊ बहीण तुम्ही माझे काळजाचे तुकडे, सोडून आज जाताना तुम्हाला जीव माझा तडफडे. एकदा माझ्या मिठीमध्ये या रे, तुमच्या ताईला भेटा रे, आता भेट आपली केव्हा तरी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. रडू नको माझ्या भाऊराया, असू दे तुझी माया, आई बाबांची सेवा करी. चिंता नका करू कुणी माझी, जरी झाले परकी, आठवण येईल मला तुमची दिन रात सारखी. माहेरचे नाव गाजवीन, सासर सजवीन, सती सावित्री परी. मी चालले ग सासरी, मी चालले ग सासरी. रडू नको माझ्या भाऊराया, असू दे तुझी माया, आई बाबांची सेवा करी.